अ, दरवर्षी आपण जे काही शस्त्र परवाने दिले जातात त्याचं पडताळणी केली जाते आणि त्यांचं नवीनीकरण हे दरवर्षी अ, मा डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यांमध्ये केलं जातं. आपल्याकडे अ, साधारण जर विचार केला तर संस्थात्मक परवाने म्हणजे सिक्युरिटी एजन्सी किंवा बँका यांना दिलेले परवाने, त्याचबरोबर वैयक्तिक परवाने ज्यामध्ये काही जण खेळासाठी सुद्धा शूटर्स जे असतात रायफल शूटिंग खेळामध्ये स्पर्धक त्यांनासुद्धा आपण परवाने देतो. अशा प्रकारचे हे अ, अ, दिले गेलेले आहेत. आणि आतापर्यंत जर आपण विचार केला तर यातला संस्थात्मक आणि हे काढले तर नऊशे बासष्ट असे जे आहेत ते वैयक्तिक परवाने जे आपण निवडणुकीच्या काळामध्ये सगळे जमा करून घेतले होते. तर या अनुषंगानं आपल्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाही. अ, जे काही परवाने दिले जातात ते पूर्ण त्याची छाननी करून आणि त्याची पूर्ण पाहणी करूनच दिले जातात. आणि अ, मला वाटतं की अ, काही विशिष्ट कारणांमुळे, मधल्या काही घडामोडींमुळे किंवा अ, खेळाडूंच्या अ, अर्जांमुळे याच्यामध्ये अ, मागच्या काही काळामध्ये याची संख्या निश्चितपणे अर्जांची संख्यासुद्धा वाढलेली आहे आणि अ, आपण त्याच्यामध्ये आवश्यक त्या सगळ्या कारवाई करून रिपोर्ट घेतो. बऱ्याच वेळेस आपल्याला आपण इथं नाकारल्यावरती ते वरिष्ठ कार्यालयात जाऊन किंवा कोर्टात जाऊन सुद्धा लोक अपील करतात. तर शस्त्र परवान्याच्या बाबत आपल्याकडे कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप प्राप्त नाही. आपण फक्त जे शिफ्ट झालेले आहेत या ठिकाणी लोक किंवा जे मयत झाले असतात त्यांचे रद्द करतो आणि जर वारसाचा अर्ज आला तर त्यांना ते हँडओव्हरसुद्धा करतो.